महेश माने.
अरे पटकन चालू कर ना. हा हा.
मी महेश माने, माजी सैनिक, तालुका जत, जिल्हा सांगली. मी सध्या पुण्यात अ, शासकीय नोकरीमध्ये आहे, पण माझे नाव कायमस्वरूपी अ, शेतीशी पूर्वीपासून जोडली गेलेली आहे. आणि याच्या अगोदर दोन हजार सोळाला पण मी K. D. Choudhari साहेबांना भेटलो होतो आणि त्या संदर्भात मी अ, डाळिंब संदर्भातच भेटलो होतो. त्यावेळी मला खूप मार्केटचा चांगला अनुभव त्यांच्याकडून मिळाला. त्याच्यानंतर आजपर्यंत बऱ्यापैकी माझे बंधू किंवा माझे घरचे लोकल जे व्यापारी आहेत त्यांनाच माल विकत होते. पण यावेळी अ, पाऊसही खूप लवकर आलाय. बागा जरा बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काही उन्हाळ्यात पकडलेले आहेत. अ, पाऊस चांगला झाल्यामुळे किंवा माल चांगला आल्यामुळे थोडंसं विचार करतो आपण की मार्केटला घालावं, माल पोचवावं. त्यासाठी मी पण आज सकाळी इथे पोहोचलो. मलाही इथं खूप आनंद झाला की बाबा मी श- अ, स- सैन्यात असताना सुद्धा जे मला राष्ट्रासाठी जे माझं हित होतं, हे जे माझ्यावर प्रेम होतं, ते मला तर राष्ट्रगीत इथं सकाळी चालू होतं. शेतकऱ्यांना राहण्याची सोय सगळं बऱ्यापैकी खूप सुंदर आहे. आणि या- यांचा K. D. Choudhari साहेबांचा बऱ्यापैकी ग्रोथ इथे मला दिसतो शेतकऱ्यासाठी राहणं आणि खास करून मार्केटसाठी जे थोडंसं मी सल्ला म्हणता येणार नाही, पण मी काही सांगू शकतो शेतकऱ्यांना की शेतकरी ज्या टायमाला बागेत असतो, मी पण विकेंडला जातो, त्यावेळी मी व्यापाऱ्यांचा ऐकतो. व्यापारी आलेला काय बोलतो पहिल्यांदा शेतकऱ्यांना की बाबा हे माल कच्चा आहे, किंवा पहिल्यांदा बोलतो माल जायला लागलाय किंवा माल पुढे चाललाय, ते आल्याला तो बोलतो, किंवा यामध्ये गोटी खूप आहे, खरडा खूप आहे. तर मी एक अ, अ, मी ऍड तर करत नाही, एका कंपनीकडनं मी बऱ्यापैकी आता टेक्नॉलॉजी इतकी हाय आलेली आहे, मी नाव घेतलं तर ऍड केल्यासारखी होईल. पण आपल्या बागेचं स्कॅनिंग करून तर आपल्याला शंभर ग्राम ते दीडशे ग्राम माल किती आहे, दीडशे ग्राम ते दोनशे ग्राम माल किती आहे, दोनशे ते अडीचशे ग्राम किती माल आहे, बऱ्यापैकी टेंटेटिव्ह त्यांचा अंदाज येतोय. त्यामुळे आपल्याला आपल्या बागेमध्ये माल किती मिळतोय, की हा- जास्त माल किती आहे, कमी रेटचा माल किती, मी हे बऱ्यापैकी काढलेलं होतं. मला त्यात शंभर ते दीडशे ग्राममध्ये एकोणतीस टक्के, दीडशे ते एकशे ऐंशी ग्राममध्ये, यामुळे काय होतंय, आपला फायदा होतोय. त्यात फायदा काय होतो, आपल्याला अंदाज तर्क लावता येतो आपल्याला की आपला माल किती आहे आणि किती छोट्या ह्याच्यातला किती. बऱ्यापैकी मार्केटमध्ये आपण काय करतात, आपला रेट जर सांगितला आपला एकशे तीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस जर सांगितला तर ते काय करतात, आपल्याला हाय रेट देतात, देत नाही असं नाही. पण मी लोकल मार्केटचं सांगतोय, मी इथलं नाही सांगत, पण ते माल कमी काढून नेतात चांगला येतो. आणि मग सेकंड राहिलेला माल असतो तो लगेच दुसरा त्यांचा व्यापारी येतो, तो कमी रेटने घेतो, त्यामुळे बऱ्यापैकी आपलं नुकसान होतंय असं माझं ऑब्झर्वेशन आहे. पण या पुणे मार्केटला बऱ्यापैकी मी दोन तीन वेळा माल घातलेला आहे, यावर्षी मी देणार आहे. माझे बंधू यांना भेटून गेलते, मला त्यांनी रिक्वेस्ट केली येऊन भेटा, मी आज येऊन भेटलो यांना. मला हे सगळं मी बघितलं अगोदर फिरून सगळं. त्याच्यानंतर बऱ्यापैकी मला बोलायला चान्स मिळाला, त्यांनी मला चान्स दिला बोलण्यासाठी शेतकऱ्यासाठी. तर इथलं मार्केट खूप सुंदर आहे आणि बऱ्यापैकी रेट चांगले मिळते. आणि तुम्ही काय करा, टॅली करा सर, मी म्हणत नाही तुम्हाला, तुम्ही इथे एक दोन टन माल टाका, दोन टन तुम्ही ते दोन टन विका तिकडं, बघा त्यात काय फरक पडतोय तुम्हाला, लक्षात येईल तुमच्या काय ते.
बस मी एवढंच बोलतो.
खऱ्या अर्थानं आज मेजर साहेबांनी ही जी भूमिका मांडली आणि त्यांनी जो आतमध्ये रिपोर्ट जे केलेला आहे त्याची सुरुवातच माझ्यापासून झालेली आहे. तर एक डिजिटल मार्केट व्हावं हे स्वप्न ठेवून आम्ही दोन तीन वर्ष एकत्र आलो आणि काही डिजिटलचा पार्ट या कंपनीच्या माध्यमातून आपल्या मार्केटिंगमध्ये असावा हा पार्ट आम्ही शोधला आणि त्याच्यामध्ये जसं आपण इथं ग्रेडिंग करतो तसंच ग्रेडिंग हे आपल्या झाडावरती सुद्धा दिसलं पाहिजे हे स्वप्न माझं होतं आणि त्या पद्धतीने त्याचा डाटा तयार झाला आणि आज राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या पद्धतीची सुरुवात झालेली आहे. पण त्याचे जनक जर पाहिलं तर हे K. D. चौधरींच्याच पासून ही सुरुवात होण्याचं हे धोरण हे महाराष्ट्रात नाही देशात सुरुवात झालं. डिजिटल मार्केट हे असावं हे आपलं स्वप्न होतं आणि ते राजस्थानमध्ये पहिल्यांदा डिजिटल मार्केटचं स्वप्न नाशिकमधून महाराष्ट्रातून पहिले डिजिटल मार्केट प्रीमियम कृषी मार्केटमधून चालू झालं. आज तुम्हाला कुणालाही फोन करावा लागत नाहीये, आल्याबरोबर तुम्हाला मेसेज येतोय किंवा किती कॅरेट आली, ग्रेडिंग झाली तुम्हाला मेसेज येतोय, त्याचबरोबर विक्री झाली तुम्हाला मेसेज येतोय, त्याचबरोबर ताबडतोब पट्टी तुम्हाला त्याच्यात मोबाईलमध्ये येते आणि त्याचा जो डाटा आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला पेमेंट येतोय. तर ही कुठेतरी सुरुवात आहे आणि ही उद्याचा भविष्यकाळ आपल्याला जागेवरती सुद्धा आपण सौदे करू शकतो हे माझं स्वप्न आहे. आणि त्यासाठी माझ्याकडनं एक सुरुवात होणार आहे की उद्याचा एक्सपोर्टर हा कुठेतरी एकटा तिथं स्पर्धा करतोय, त्याच्याशी पंचवीस लोक जशी इथं स्पर्धा करतायत तशी बागेमध्ये सुद्धा स्पर्धा करायला आपण आणणार आहे.
ओके,
तिथं बोली बोलली गेली पाहिजे ते माझं स्वप्न आहे. या बागेत बोली बोलली गेली पाहिजे ते स्वप्न घेऊन मी भविष्य काळात आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी टेक्नॉलॉजी आणता येईल आणि डिजिटल नाही देणार मी आणि त्याची पैशाची जबाबदारी सुद्धा आम्ही घेणार. तुम्ही सौदा तुम्ही डायरेक्ट करायचा आणि आम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट पैशाची जबाबदारी घेणार, हे सुद्धा स्वप्न आहे. आणि उद्याचा भविष्यकाळ शंभर देशामध्ये आपला माल एक्सपोर्ट झाला पाहिजे हे स्वप्न आपण ठेवलंय. असो हा प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे, हळूहळू काळारूपानुसार आपण बदललं पाहिजे.
मला असं वाटतं K. D. Choudhari साहेबांना मी एक रिक्वेस्ट करतो, विकण्यासाठी ते माहीर आहेत, घेण्यासाठी ते माहीर आहेत. हा, ते आपल्याला आपल्यासाठी तिथे जागेवर जाऊन सुद्धा सौदा करायचा आहे. तर त्याच्या अगोदरचे सहा महिने अगोदरचे जर प्रोसिजर ते चालू करत असतील की पिकवण्यासाठी सुद्धा काय गाईडलाईन करता आली आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये, आधुनिक टेक्नॉलॉजी शेतकरी हुशार आहे तसा, मी म्हणणार नाही शेतकरी हुशार नाही, पण आधुनिक टेक्नॉलॉजी लावून जर काही करता आलं अगोदर बसून पिकवण्यापासून तर ते अजून चांगलं होईल असं मला वाटतं.
नक्कीच अनेक देशात माल जावा हे माझं स्वप्न आहे. मी फक्त कुठल्या गाडीवाल्याला कमिशन देऊन माझ्या दुकानापर्यंत हे कधी स्वप्न ठेवलं नाही. तुमचा बागेमधूनच तो माल जेवढा बाहेर जायचा तो एक्सपोर्ट झाला पाहिजे, जेवढा प्रोसेसिंगला आहे तो प्रोसेसिंगला गेला पाहिजे आणि जेवढा मार्केटला आहे तो मार्केटला गेला पाहिजे. हे तीन स्वप्न भविष्य काळात माझी आहेत की प्रोसेसिंगचा माल जागेवरच गेला पाहिजे आणि त्याचं एक सेंटर त्या त्या भागात असलं पाहिजे. हे ताजा माल जेणेकरून त्याचं डॅमेज कमी होईल, हे सगळी स्वप्न आपण घेऊन आलेलो आहे. आणि भविष्य काळामध्ये आपण ज्या जोपर्यंत व्यापारात आहे तोपर्यंत आपल्या माध्यमातून शेतकऱ्याला सुधारण्याचा एक खारीचा वाटा जरी माझ्या मला मिळाला नसेल तर मी माझं भाग्य समजतो. ज्या आईवडिलांच्या पोटी मी जन्माला आलो त्यांनी काहीतरी मला एक जबाबदारी दिलेली आहे.
परोपकार आहे आणि म्हणून हे सगळं स्वप्न घेऊन मी चाललेलो आहे. असो, आज या सगळ्या घडामोडीमध्ये आज मार्केटमध्ये आज एक नंबरचं देशातलं जर मार्केट बनलं असेल तर ते K. D. Choudhari Dalimb Yard बनलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की सगळे पाहुणे मंडळी सुद्धा या ठिकाणी बाजार पाहायला येतात. आता हे राज्यातली काही मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि आपलं मार्केट हे पाहतात. हे सगळं जे स्वप्न आहे ते मी घेऊन गेलेलो आहे आणि तेच भविष्य काळात चांगलं स्वप्न बनवण्यासाठी आपण नक्कीच पुढे जाऊया. धन्यवाद.
नमस्कार.